दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत, थेट जाऊया.
दिल्लीच्या फेऱ्या मारायला लागतात, दिल्लीच्या चकरा मारायला लागतात. आणि आम्हाला जे म्हणत होते की दिल्लीश्वरांसमोर लोटांगण घालता, मग हे काय, हे लोटांगण आहे का आणखी काय आहे? त्यामुळे हे चित्र जे आहे, जेव्हा बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले तेव्हा मग अशाच प्रकारचं सगळ्या चकरा आणि फेऱ्या आणि लोटांगणं तुम्हाला घालावी लागतात.
ठाण्यात पोकळी भरण्यासाठी ठाण्यात उद्या येत आहे.
सीएम साहेब, सीएम साहेब, माझे कुटुंब माझी जबाबदारी.
मागे देखील घवघवीत यश न मिळाल्यामुळे पुढे ठाण्यामध्ये येत आहे पोकळी भरण्यासाठी.
काल उद्या ठाण्यामध्ये मेळावा आहे.
खासदार मागच्या वेळेस.
अरे बाबा, ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि तो आम्ही लोकसभेमध्ये अगदी गड दिघे साहेबांचा राखला आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीने. आणि ठाण्यामध्ये आता काय आहे, ठाणा खरं म्हणजे उबाठाचा का ठाणा खालसा झालेला आहे. आता काय खालचा खालचा खालसा झाल्यामध्ये काय जीव भरणार? त्यामुळे त्यांनी आपला मोर्चा दुसरीकडे वळवला तर त्यांना चांगलं आहे.
सीएम साहेब, मागासवर्गीय संस्थांना आपल्याकडून, सीएम साहेब, सीएम साहेब, हे सरकार घाबरलेलं आहे, त्यामुळे दिवाळीनंतर
सर, जयंत पाटील म्हणतात की घाबरून सर जयंत पाटील म्हणतात घाबरून तुम्ही निवडणुका दिवाळीनंतर दिवाळीनंतर लावणार, निवडणुका लावणार.
निवडणुकांमध्ये आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलंही काम करत नाही. गेल्या दोन वर्षात आणि अडीच वर्षाचा जर कारभार बघितला तर दोन वर्षामध्ये आम्ही केलेली कामं जनतेसमोर आहेत. केलेले विकास प्रकल्प या महाविकास आघाडीने बंद केलेले, बंद पाडलेले, स्पीड स्पीड ब्रेकर मारले होते ते सगळे आम्ही काढले आणि सर्व विकास प्रकल्पांना चालना दिली. मोठे हायवे केले, अटल सेतू केला, समृद्धी केला, कोस्टल केला, मेट्रो केली, कारशेड केलं, सगळं केलं. आणि विकासाबरोबर आम्ही कल्याणकारी योजनाही आणतोय. म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याण याची सांगड आम्ही घातलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री ला युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांची वीज बिल माफ योजना, मुलींना मोफत शिक्षण, लेक लाडकी योजना, अशा किती योजना आम्ही केल्या आहेत. त्यामुळे विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आहे आणि त्यामुळे आम्हाला निवडणुकांची भा धास्ती नाही, भीती नाही, चिंता नाही. निवडणुका कधीही होऊ द्या, या राज्यातली जनता आमच्या कामावर शिक्कामोर्तब करतील, कामाची पोचपावती देतील. या लाडकी बहीण आणि लाडका भाऊमुळे विरोधकांचे धाबे दणाणलेत, ते बिथरलेले आहेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना पराभव समोर दिसू लागलाय, त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य केले.
सर, अजित पवारांनी अजित पवारांनी सांगितलंय की
सीएम साहेब, बच्चू कडू आपल्यासोबत आहेत, बच्चू कडू आपल्यासोबत आहेत.
तर आपण बघितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते आणि उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावर टीका करताना त्यांनी म्हटलंय की आता उद्धव ठाकरेंनी दिल्ली समोर लोटांगण घातलेलं आहे आणि सोबतच आपण केलेल्या योजनांबद्दल त्यांनी एकदा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेत नाही, जनतेसाठी काम केल्याचं शिंदेंनी म्हटलं आणि सोबतच दोन वर्षात केलेली कामं जनतेला माहिती आहेत, विकास आणि योजनांची आम्ही सांगड घातली, त्यामुळे कोणत्याही क्षणी जरी निवडणुका झाल्या तरी महाराष्ट्रातील जनता आमच्या सोबत असेल असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय.